नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत महिंद्रा बोलेरो प्लस गाडी आहे. DI इंजिनमध्ये गाडी आहे, 9 सीटरमध्ये गाडी आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. मॉडेल याचं असणार आहे 16/3/2015चा आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 94,000 किलोमीटर. टायर गाडीला 80%मध्ये आहेत. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. टोटली ओरिजिनलमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 6,15,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केल्या जातील. लोकेशन असणार आहे इचलकरंजी कार झोन कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8806315050 हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला दिसत असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. अदर नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला याच्याबद्दल डिटेल्स काही भेटणार नाहीत. नेक्स्ट गाडी आपल्याला आलेली आहे मारुती सुझुकीवाल्यांची स्विफ्ट डिझायर गाडी आहे. VDIमध्ये मॉडेल 2018चा आहे. सिंगल ओनरमध्ये डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,10,000 किलोमीटर झालेलं आहे. गाडीचे second key with sensor lock system गाडीला आहे. टायर गाडीला 90%मध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 6,35,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9960131302 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. नेक्स्ट आता आपल्याला गाडी आहे टाटा हॅरियर गाडी आहे. ZX 2.0L 0Lमध्ये गाडी आहे. मॉडेल 2019चा आहे. सेकंड ओनरमध्ये रनिंग झालेलं आहे 47,000 किलोमीटर. फ्युएल याचं असणार आहे डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. टायर कंडिशन गाडीची 90%मध्ये आहेत. ओरिजिनल सील टू सीलमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 15,75,000 रुपये. प्राईज ही निगोशिएबल असणार आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही सरांचा नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकताय. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9730099394 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला जर अजून कोणत्या गाडींचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत ती गाडी आपण नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. किमान एक तरी गाडी असेल तर आपण सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये आपण अपलोड करत असतो. बऱ्याच सबस्क्रायबरने आपल्याला दिल्या सांगितल्याप्रमाणे आपण एक एक गाडीत का असं अवेलेबल करत असतो. मॉडेल 2019ची ओमनी गाडी आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. चारही टायर गाडीला नवीन घातलेले आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. 3,60,000 रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9730099394 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला जर अजून गाड्यांचा व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच गाड्यांचा व्हिडिओचा स्टॉक आहे आणि तुम्ही तिथे पाहू शकताय. तुम्हाला गाईडलाईन्स भेटून जातील, कोणत्या ठिकाणी कोणती गाडी भेटून जाईल हे तुम्हाला मिळून जाईल. तर नक्की तुम्ही तिथे व्हिजिट करू शकताय.
यासोबतच तुम्ही जर गाड्यांचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. तिथं फक्त डीलर लोकांनी जॉईन व्हावे, इतर लोकांनी जॉईन होऊ नये. त्यांच्या सोयीसाठी आपण तो ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याच्यामध्ये बरेच पार्टिसिपंट जॉईन आहेत, तुम्हीसुद्धा नक्की जॉईन होऊ शकताय. फक्त डीलर यांनी जॉईन व्हावे, इतर लोकांनी जॉईन होऊ नये. त्यांना रिमूव्ह केलं तर अदर मेसेजेस त्याच्यावरती येत असतात, त्याच्यामुळे त्यांना डिलीट केलं जातं. नेक्स्ट गाडी आहे टाटा विस्टा गाडी आहे, 2012चं मॉडेल आहे, 11व्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,20,000 किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. गाडीचं रजिस्ट्रेशन असणार आहे MH 09मध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 2,50,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 797270313 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता आता लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. 2000 एर्टिगा गाडी आहे, मॉडेल 2016चं आहे, 16-17चं मॉडेल आहे व्हिडिओमध्ये. पुन्हा भेटूया नवीन एका अशा पद्धतीचे व्हिडिओ.